नमस्कार, आप सभी देख रहे हैं India T V nine news, सच के साथ.
चिऊ मला माफ कर, मराठा आरक्षणासाठी तरुणाने संपवले जीवन. पुण्यामध्ये खाजगी कंपनीत काम करणारे बार्शीतील प्रसाद धेटे वयवर्ष अडोतीस यांनी मराठा आरक्षणासाठी लाईव्ह व्हिडिओ करून व चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार आज सकाळी उघडकीस आला असून धेटे यांच्या जाण्याने सामाजिक व सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींकडून हळहळ व्यक्त होत आहे. तुळजापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे सेवेकरी म्हणून त्यांनी भरीव कामगिरी केली होती. लिहिलेल्या चिठ्ठीत फक्त मराठा आरक्षण मिळावे याच हेतूने आपण आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येला कोणीही जबाबदार नाही असा उल्लेख केला आहे. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या धेटे यांच्या मृत्यूनंतर बार्शीत मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, पत्नी असा परिवार आहे. काल ओबीसी मराठा आरक्षणाचा होत असलेला संघर्ष पाहून अत्यंत भावनिक होऊन धेटे यांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान म्हणून आपला जीव दिल्याचे म्हटले जात आहे.